ठाणे जिल्ह्यातून आपल्या सगळ्यांसमोर एक धक्कादायक बातमी येत आहे, जिनं सध्या पूर्ण महाराष्ट्राला हादरवून ठेवलेलं आहे. एका नामांकित शाळेमध्ये, शाळेच्या त्या टॉयलेटमध्ये फक्त रक्ताचे डाग दिसले म्हणून मासिक पाळीच्या संशयावर बारा मुलींना विवस्त्र केलेलं आहे. तर सध्या आपल्यासोबत आहे राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या अ, महिला नेता रुपालीताई. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका कसा विषय आहे आणि महिलांच्या सुरक्षेसाठी त्यांनी किती जबाब बेजबाबदारपणा आता सध्या बाळगलेला आहे. तर
मुळामध्ये तुम्ही जी घटना ठाणे जिल्ह्यातल्या शहापूरमधल्या शाळेची सांगताय, त्या ज्या काही हे जे काही कृत्य केलेलं आहे या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, तिथल्या कर्मचारी आहेत. मुख्याध्यापिकांना, शिक्षकांना एवढी अक्कल नाही की आपण ज्या शाळेतल्या मुलींचे मुख्याध्यापक आहोत, चला मुलींना पाळी आली असेल आणि त्या स्वच्छतागृहामध्ये पाळीचं ते रक्त सांडलं असेल, मुलींना म्हणजे मुलींनाच काय महिलांना तो फ्लो जास्त होतो, नाही होत, त्याचा त्रास होतो. आत्ताशी कुठे आपण मासिक पाळी म्हणजे महिलांची पाळी याच्यावर खुलेआमपणे बोलतोय आणि तिथे त्या मुलींना त्या पाळीच्या संदर्भातलं समुपदेशन असेल, म्हणजे पॅड कसं घ्यायचं, कसं काय करायचं, किंवा त्याच्यात पोटात दुखतं, आपण गायनिककडनं आपल्या मुलींना घेऊन जातो. मग शाळेतल्या मुख्याध्यापिकांना तेवढा कळायला नको? अहो, तुमच्या भरोशावर सर्व पालक आपल्या मुलींना तिथे शाळेत पाठवतात. मी म्हणते एखाद्या मुलीला पाळी असेल आणि ते रक्त तिथं सांडलं असेल, मुख्याध्यापिकाचं काम काय? कर्मचाऱ्याला, जी काही कर्मचारी तुमची असेल तिला ते साफ करून घ्यायला सांगणे आणि मुलींना सांगणे की बाबा कुणाला जर जास्त फ्लो होत असेल तर घाबरू नका, पॅड व्यवस्थित घ्या, किंवा तुम्ही तुमचं पोट दुखत असेल तर आराम करा किंवा आम्हाला सांगायला या. ही जबाबदारी कुणाची आहे? मुख्याध्यापिकांची, शिक्षकांची, तिथे ज्या महिला शाळेच्या ज्या महिला कर्मचारी असतील त्यांची. तुम्हीच महिलांचे कपडे काढताय त्या मुलींचे, की कुणाला पाळी आहे म्हणजे कोणी सांगणार नाही, लाजे खातर लहान आहेत त्या मुली, नाही सांगणार म्हणून कपडे काढायचे. या मुख्याध्यापिकांचे कपडे आम्ही जाऊन त्यांच्या जर ऑफिसमध्ये काढले तर चालतील का? मी एक महिला आहे, तुम्ही आहे महिला, तुमच्या ऑफिसमध्ये जाऊन मी तुमचे कपडे काढते, मॅडम दाखवा ना तुम्हाला पाळी आहे का नाही, चालेल का हो त्या मुख्याध्यापिकांना? मग या मुलींना कसं चालेल? खरंच ही संतापजनक गोष्ट आहे आणि मी त्या पालकांचं कौतुक करेल की मुलीं आणि त्या मुलीचंही कौतुक करेल की जिने घरी हे सांगितलं आणि पालकांनी सुद्धा तातडीने याच्यावर ऍक्शन घेतली. त्या मुख्याध्यापक आणि त्या ज्या कर्मचारी शिक्षिका आहेत जिचं ऐकून ज्यांनी केलं त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु नुसता गुन्हा नाही, या शिक्षिकेच्या त्या शिक्षिका म्हणण्याच्या पात्रतेच्या लायकीच्या नाहीत, यांना कायमचं घरी बसवलंच पाहिजे.
काय लावलंय म्हणजे ज्यांच्याकडनं अपेक्षा आहे, ज्यांच्याकडनं मुलींचं संरक्षण होईल, मुलींना समुपदेश होईल, ते शिक्षक जर असे वागायला लागले तर आमच्यासारख्या पालकांच्या म्हणजे पालकांच्या मुलींनी पालकांनी पाहायचं कोणाकडं? ही अशी लाईटली घेण्यासारखी गोष्ट नाहीये. ताबडतोब त्या मुख्याध्यापिकेला आणि त्या कर्मचारीला कायमच्या घरी बसवलं पाहिजे.
अम, ताई, आता म्हणजे त्या शाळेतल्या मुली, त्या लहान मुली आणि त्यांचे कपडे काढणं म्हणजे सगळ्यांसमोर किंवा जे काही असेल तर त्या मुलींना खूप लाजरवाणी गोष्ट झाली असेल ती सगळ्यांसमोर. आणि बऱ्याच वेळेस असं होऊन जातं की आजकालची जी जनरेशन आहे त्यांना डिप्रेसिव्ह थॉट्स येतात, तर त्याच्या हिशोबाने तुमचं काय म्हणणं आहे त्या पालकांना आणि त्या विद्यार्थिनींना की ज्यांच्यासोबत अशा सगळ्या घटना घडल्या आहेत?
नाही, निश्चितच डिप्रेसिव्ह मध्ये जातात आणि अचानकपणे की आता तिचा तो फ्लो पाळीचा वाढला, तिला काही लक्षात आलं नसेल ते पा तिचं रक्त सांडलेलं आहे आणि तिला अशा पद्धतीने जर विवस्त्र केलं तर ते लेकरू घाबरणारच ना, डिप्रेशन्स मध्ये जाणार. याची जबाबदारी कोण घेणार आहे? तर याची जबाबदारी शाळेला घ्यावी लागणार आहे. शाळेचं जे काही व्यवस्थापन असेल त्यांना घ्यावी लागणार आहे. ही तुमची ड्युटी आहे. मुख्याध्यापिकानंतर शिक्षक शिक्षकांनंतर कर्मचाऱ्यांनंतर सगळ्यात मोठा पाठ तिथल्या शाळेच्या व्यवस्थापनाचा आहे. आता ही घटना घडलेली आहे. माझी त्या माझ्या मुलींना, मैत्रिणींना, विद्यार्थ्यांना विनंती आहे, अजिबात डिप्रेस होऊ नका. तुमचं कौतुक आहे की तुम्ही घरी जाऊन ही त्वरित सांगितलं. काही होत नाही म्हणजे त्या तुम्ही डिप्रेस मध्ये जाऊन स्वतःच नुकसान का करून घ्यायचंय? हो मी बाई आहे तर हो मला पाळी येते, मला येते तर चार दिवस ती येते, त्याचा फ्लो पुढं मागे होत असतो, त्याच्यात लाजण्यासारखं काही नाही. कृपया करून तुमच्यावर जरी हे घडलं असेल तरी लाजायचं नाही, डिप्रेस मध्ये जायचं नाही. उलट मी तुमच्या सगळ्यांचं माझ्या विद्यार्थी मैत्रिणींचं कौतुक करेल, पालकांचं कौतुक करेल आणि पालकांना हेच सांगेल की अशाच पद्धतीने आपल्या मुलांशी संवाद ठेवा, जेणेकरून आपलं मूल आपल्याकडे येऊन त्वरित ही गोष्ट सांगू शकेल. एवढी स्पेस, एवढी मोकळीक आपल्या पाल्यांना नक्की द्या. ठीक आहे, ही घटना झाली आहे, त्याची शिक्षा त्या मुख्याध्यापक आणि कर्मचाऱ्याला होईलच, परंतु कुठल्याही विद्यार्थिनीने या विषयावर डिप्रेस जायचं नाही. तुमचं उलट कौतुक आहे, तुमच्या घरातल्यांचं पण पाल पालकांचं कौतुक आहे. हे विषय आपल्याला अत्यंत संवेदनशीलपणे, आत्मविश्वासाने हँडल करायचे आणि ते या विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे त्या तरी डिप्रेसमध्ये जाणार नाहीत अशीच मला खात्री आहे आणि त्यांच्या पालकांनी त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे.
आता ह्या घटनेवर प्रशासन आणि शाळा कसल्या प्रकारचे आता अ, पाऊल उचलते ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.